नमस्कार मंडळी, आता गणपतीची सगळीकडे तयारी होत आहे आणि त्याच्यामध्ये हरतालिकेचे महत्त्व आणि हरतालिकेचा उपवाससुद्धा आपण सगळेजण करतो, तर त्याचे महत्त्व काय आहे आणि त्याच्या मागची कथा या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता कमेंटमध्ये जय श्री शंकर, ओम गणेशाय नमः असं नक्की लिहा आणि जाता जाता लाईक नक्की करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो आहे, तर तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यासाठी चला तर मग चालू करूया हरतालिकेचे महत्त्व आणि त्याची कथा. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला येते. हरतालिका हा सण नसून एक व्रत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये महिलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भारतातील महाराष्ट्रासह बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या प्रदेशामध्ये महिला हे व्रत अतिशय उत्साहाने साजरे करतात. माता पार्वती यांनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात. तर ह्याच्या मागची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एक दिवस भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. माता पार्वती यांनी भगवान शंकरांना विचारले, सर्व व्रतामध्ये चांगले व्रत कोणते, ज्यामध्ये कष्ट कमी परंतु त्यांचे फळ पुष्कळ, असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर माता पार्वतीला म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला येते. तू जेव्हा लहान होतीस तेव्हा मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस, कठोर उपवास केलास, झाडांची पाने आणि कंदमुळे खात होतीस, थंडी, पाऊस, ऊन सर्व दुःख सहन केलेस. हे तुझे तप पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले. अशी कन्या कोणास द्यावी अशी तुझ्या वडिलांना चिंता वाटू लागली. तेवढ्यात तिथे नारद मुनी आले. पार्वती मातेचे वडील हिमालय आणि त्यांची पूजा केली व येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती भगवान विष्णूला द्यावी, ते पार्वतीसाठी योग्य आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे पाठविले आहे, म्हणून त्यासाठी मी इथे आलो आहे, असं नारद मुनी पार्वतीच्या वडिलांना म्हणतात.
हिमालयाला खूप आनंद झाला. त्यांनी भगवान विष्णूंचा प्रस्ताव स्वीकारला. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले आणि सर्व हकीकत भगवान विष्णूला कळवली व निघून गेले. नारद मुनी गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी सर्व हकीकत तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. हे बघून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू म्हणालीस, महादेवाशिवाय मला दुसरा पती करणं शक्यच नाही. असे असून माझ्या वडिलांनी मला भगवान विष्णूला देण्याचे कबूल का केले? यासाठी काय उपाय करावा? मग तुझी सखी तुला एका अरण्यात घेऊन गेली. तेथे गेल्यावर एका नदीजवळ एक गुहा दृष्टीस पडली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझी लिंग स्वरूपात स्थापना केलीस. त्याची मनोभावी पूजा केलीस. फळे, पाने आणि कंदमुळे खाऊन उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. रातभर जागरण केले. तुझ्या या उपवासाने मी प्रसन्न झालो आणि तुला दर्शन दिले. तुला वर मागण्यास सांगितला. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी या व्रतेपूजेचे तू विसर्जन केले. मैत्रिणीसह त्यांचे पारण केलेस. तेवढ्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत झालेली त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताने तुझी मनोकामना पूर्ण झाली. तर अशी होती कथा. हरतालिकेची पूजा कशी करावी? हरतालिकेच्या दिवशी उपवास करावा. एका पटावरती वाळूची पिंडी तयार करावी. त्यात शिव, पार्वती आणि सखी यांच्या वाळूच्या प्रतिमा तयार कराव्या. पूजेसाठी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. बेल, पुष्प आणि पत्री वाहून पूजा करावी. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचन करावे. जमलेल्या सर्व सुवासिनींनी हळदी कुंकू द्यावे. रात्री महादेवाचे भजन मंत्र उच्चारून करून जागरण करावे. हरतालिकेचे पूजेचे विसर्जन कधी आणि कसे करावे? हरतालिकेचा उपवास कधी सोडावा? तर हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गोड नैवेद्य करावा आणि पूजेच्या ठिकाणी शिव, पार्वती आणि सखी यांना नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी शिव पार्वतीला तांदूळ आणि मुगाच्या डाळीच्या खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. सर्व सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण उपवास सोडावा. पाटावरील पूजेच्या सर्व साहित्य नदीमध्ये अर्पण करावे. तर अशी होती हरतालिकेची पूजा कशी करावी, त्यांची कथा आणि हरतालिकेचा उपवास का केला जातो हा मी व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तो नक्की कळवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.